रूढ म्हणजे परंपरा. जे ज्ञान रूढी परंपरेनं आपल्यापर्यंत पोहोचतं त्याला म्हणायचं भारुड.
वा.
तुम्ही घ्या, पैसे काय करायला लागत नाही.
हा.
सांगू तुम्हाला काय काय माझ्याकडं मास्तर धरावर.
हा, सांगा सांगा.
पवित्र सनातन हिंदू धर्मामध्ये काय सांगितलंय?
काय?
कानाला छिद्र असावी, पुरुषांनी पण कानाला छिद्र ठेवावी आणि बाईनी सुद्धा कानाला छिद्र ठेवावी.
हो.
आणि बाईच्या नाकाला छिद्र असावं. ते छिद्र म्हणजे काय असतं?
काय?
बाईचं व्यसन असतं. म्हणजे ती संयमात राहील, ती संयम सोडणार नाही, कारण ती कोण आहे? ती शक्ती आहे. ती अत्याचार नाही करत. संयमात ठेवण्याचं कारण ते आहे. आज तुम्ही शक्तीची अजून पुढे धर्माची परंपरेची गोधडी फाटत चालली.
हो.
ही गोधडी शिवण्याकरता हा धागा घे, हा धागा द्यायला मी आले. कोणी होता माऊली?
कुणी?
हा धागा घेतला होता राजमाता राजश्री जिजाऊ साहेब यांनी घेतला हा धागा. त्यामुळे हिंदूंचं हिंदू स्वराज्य निर्माण झालं. त्यामुळे हिंदूंचा राजा या देशाला नाही या जगाला मिळाला. सोपं नव्हतं. साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली मागच्या वर्षीच, आणि तो राजा मिळणं सोपं नव्हतं. आज शिव, मी सारखं शिवशंभूच म्हणतो, शंभूराजे प्रतिष्ठान या ठिकाणी आहे. त्यांनी हा कार्यक्रम ठेवला आहे. त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली सोळा वर्षात. त्यांचं वय सोळा वर्ष होतं. ते शंभू राजे म्हणजे छत्रपती शिव संभाजी महाराज यांनी नखशिखा, नायिका भेद, बुधभूषण असे ग्रंथ लिहिले वयाच्या सोळा वर्षात.
धोक्याच.
धोक्याचा नाही रताळ्या,
मग?
बरोबर ना? धोक्याचा ना, वरीस धोक्याचा नाही, सोळा वरीस मोक्याचं.
मग
त्या याच वयामध्ये माणूस काहीतरी करू शकतो, याच वयात माणूस काहीतरी बनू शकतो. या वयात लागलेल्या सवयी मरेपर्यंत संपत नाही, सुटत नाही. म्हणून सोळा वर्षामध्ये मोबाईल मध्ये बोटं घालू नका. कुंकू होतं पूर्वी, स्त्रीच्या कपाळाला कुंकू होतं.
हो हो. टिकली.
टिकली तर टिकली, फुकली नाही.
नाहीतर हुकली. मग?
अहो हे युग डेंजर आहे युग. नवीन फॅशन बघा गे, बघा गे, पोराची आई घालती सगळा नव्या नवीन बेस
बाईने घेतलाय गड्याचा वेश, बाईने घेतलाय गड्याचा वेश.
तुझ बर केसाला मुठभर लावती पिनागे, चार पोराची आई घालती
घालती नव्या युगाची नवीन फॅशन.
ते चिंचकापासून बनलेलं कुंकूचं बाईने कपाई धारण केलं तर बाईच्या डोक्यामध्ये वाईट विचार येणार नाही का बरं?
का?
प्रश्न पडला असेल. कारण साप चावला, विंचू चावला तर त्या ठिकाणी चिंचका उघडून लावला तर विंचाचं जहर मस्तकापर्यंत पोहोचत नाही.
बरोबर आहे.
असं चिंचकापासून बनलेलं कुंकूबाईने कपाई धारण केलं, बाईच्या डोक्यामध्ये वाईट विचार येतील का?
हा. नाही.
म्हणून चिंचकापासून बनलेलं कुंकू
बाई सोन्याला,
बाई सोन्याला,
बाई सोन्याला,
तसं जपाव काळ्या मन्याला,
काळ्या मण्याला,
तसं जपाव काळ्या मन्याला,
आयुष्य आपल्या धन्याला,
मग आयुष्य आपल्या धन्याला,
आयुष्य आपल्या धन्याला,
काळी पोत घे पाराण्याला.
हो.
फॅशन निघली ती.
हा. हो.
नवरा मुठीत नाही, मनगटामध्ये आलाय.
हो.
अवघड झाले नवऱ्याचं.
हो.
अहो काळ्या मनाला जपा, कारण हे कुंकू तोपर्यंत बाईला किंमत आहे. कुंकू नसेल ना, नजरा वाईट आहेत. तर नातेवाईक सुद्धा आपला या कुंकवाला जपण्याकरता आयुष्य मागा. याकरता नाथांकडे, पांडुरंगाकडे माझं हेच मागणं. अहो एका जनार्दनी नाथांचे भारुड,
नाथांचे भारुड,
एका जनार्दनी तुम्ही ध्यानी धरा, थोडं नाम तुम्ही ध्यानी धरा. केसरी पनी ग मैना काळी पोत मनी गे. बाळाला लहानपणी बाटली दिली, मोठीपणी बाळ खंबा घेईल. बाटली नको, अंगावर पाजत नाहीत, बाटलीत पाजतात.
हो. हो.
बाटलीतलं दूध पौष्टिक असं वाटतंय त्यांना. अहो अंगावरचं जीवनसत्व त्या बाटलीत तर मिळणार नाही. ज्या अंगावर तुमचं रक्त रक्ताचं दूध बनलेलं असतं ना, ते त्या बाटलीच्या दुधाला असलेली सर नाही. प्रथिन, प्रोटीन सगळं मिळतं कशातनं? अंगावरच्या दुधातनं. बिशी नव्हत्या, हे आत्ता साठ सत्तर पासून सुरू झाल्यात, हे ऐंशी नव्वद पासून सुरू झाले. त्याच्या आधी लशी बिशी काय नव्हत्या. आता कुठला रोग नाही, पोलिओ नाही, धनुर्वात नाही, असं काही होतच नव्हतं.
हो.
पण लोक आजकाल बिघडलीत, सगळं हायब्रीड.
हो.
काय आवडतं? पिझ्झा. काय आवडतं? बर्गर. तर सगळं वांगाळ येते. म्हणते मी जाऊ का?
हो.
केसारी पणी. ए थांब ना, ए थांब, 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 ए बोला.